तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर <clears throat> mummy गेली आहे जोगवा मागायला आणि मी आलेली आहे शाळेतून. आणि आतू बघा, हाय का हाय
नका.
आद्या पेंगाळले पाक.
देते.
आज तुला टी व्हीला हे लाव, भूत
नको.
लाव.
लाव.
तर उद्या माझी म्हणजे माझा पॅटचा पेपर आहे, मराठी. नो प्रॉब्लेम, सर सांगतात सर्व कर पॅट आहे ना नॉर्मलमध्ये. बघू मम्मी आले का, थांबा बघू. तर मम्मी आलेली आहे.
पाऊसच आला, मी गेली. आणि हे आमच्या देवीचं असतं, रेणुकाईचं. प्रत्येक मंगळवारी श्रावणात मागायचं असतं जोगवा, कारण आमच्या देवीने मागून खाल्लेलं आहे असं म्हणतात. परडी आणल्यावरती परडी पाच भर का विना फिरवावी लागते. सो मी आले जो सकाळीच मागायचा असतो, पण आध्यासाठी नाही झाला मागायचा. आता मागूया. बरं, आद्याचा तीत कुठं आहे? हा, गुड.
Hands. Each hand has twenty-seven bones.
hand कुठं आहेत? हँड आद्याचे हँड. वाव. आणि थांब आपण बघूया.
Fingers. Your finger.
आणि आद्याचे आईज कुठं आहेत? आईज कुठं आहे आद्याचे? Wow. Nose. Wow,
Nose. The human nose can remember fifty thousand different smells.
nose आद्याचा Nose. परत आता काय? Ear, ear. Wow, ear.
Ears. Your ears never stop growing.
ते बघ, आद्या बॉडी पार्ट बघून बॉडी पार्ट स्वतःचे सांगते.
दादा.
दादा, माउथ कुठे आहे आद्याचा? माउथ, हा mouth.
Mouth. The average person produces enough saliva in a lifetime.
हा आ Mouth. दादा कसं करतो?
दादा.
आता टंक. टंक कुठे आहे आद्याचा? Wow.
Tongue. Your tongue is the strongest muscle in your body.
आणि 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 हा थांब.
आणि
आणि आद्याचे फिंगर कुठे आहेत? फिंगर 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 कुठे गेले आद्याचे? हा good.
Feet. Your feet have over two hundred fifty thousand sweat glands.
feet कुठे आहे? feet. Wow, आद्याचे feet. आद्या दाखवती सगळं.
Bones. Babies have around two hundred seventy bones, but adults only have two hundred six.
bones म्हणजे हे हाड, तुझी हाड आता जी झालेत ती बोन्स. इथं बोन्स आहेत तुझे आत.
Heart. Your heart beats about one hundred thousand times a day.
heart. हे नाही, हे नको आता. बेसिक बेसिक शिक शिकूया आपण. हा आणि लावूया लावूया.
काय करतेस तू बाळ? reel करतेस? reel करतेस?
हे बघा, हे बघा, आद्यानं बंदूक केल्या तोडून. काय करू? कुठली reel पाहिजे तुला? थांब मी देते करून.
बहुत हुआ, इस क्लास में कौन सा बच्चा है जिसने मेरी कंप्लेंट करी थी?
देते देते. एक नंबर हवाय तिला आता. जा तिथं उभार करते जा. थांब येऊ देत, ते पण येणार. थांबा. अहो नाही, तिथं हे करते की तिला हवाय तर करू दे ना.
बस.
अशी आद्या डान्स करत असते. बघ अजून नको. चालू कर. मी धरू? हा तू कर.
बरं हे करूयात.
तर आम्ही आलेलो आहोत सगळीजण बाहेर फिरायला, बघू शकता.
ती उलट्या करते ना जेवल्यावर, म्हणून हिला घेऊन यावं लागायला गेले. मग अशी थोडासा पाऊस पडला, ऊन पडलेलं दोन तीन दिवस, पण आता थोडासा मगाशी पाऊस पडला, गार झाले वातावरण. ए चालवाय आणले तुला जिरवायला आणले.
मस्तपैकी.
भारी वाटते संध्याकाळचं जेवण शकतो आम्ही.
हम्म.
हा काय
हम्म.
जाऊया पाटी, चला जाऊया पाटी. चल आज आम्ही स्नेहाला घेऊन आलो.
चिडून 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 चिडून. थोडीशी गाड्या वगैरे येतात तिकडून तिकडून आणि मोबाईलची जरा भीती वाटते, चोरून नेला तिला तर. चला तर आम्ही तुम्हाला नंतर बोलू.
धुवायचं मुश्किल कोण धुवायचं. भेंडी चिरून ठेवते म्हणजे मला सकाळी टेन्शन नाही. चिरायला एक दहा मिनटं तरी जातात, कारण सकाळी उद्या म्हणजे रोज सकाळी आध्या जरा जरा सारखे उठतच असते, त्याच्यामुळे आधीच तयारी करावी लागते. भेंडी महाग आहे खूप खूप, म्हणजे वीस रुपये. एक नंबर लावा म्हणते. आद्याला काय त्या रीलचं वेड लागले काय माहिती. एक नंबर एक नंबर लावा. तर बहुतेक भेंडी थोडीशीच होणार आहे, दोन भाज्या कराव्या लागणार आहेत उद्या, कारण परीच्याच डब्याला नाश्त्याला लागते. आणि परी सकाळी रोज एक चपाती आणि भाजी असं खाऊन जाते. कधीतरच क्वचित मी नाश्ता बनवते आणि आमचा नाश्ता मी शक्यतो सकाळचा नाही बनवत, असं पोहे वगैरे परी शाळेतून आली की मग बनवते, आणि सुट्टी असेल तेव्हा एक असतो, नाहीतर नाहीतर मग नाही. आणि आध्या रोज नाटकी करते जेवायला. एक मिनिटं. आणि आध्या ना रोज नाटकी करत असते जेवायला, खायचं पण असते. आता ठीक आहे ना, बरं नाही म्हणून, पण आता तिला चारलं पाहिजे. तिच्या अंगामध्ये अशक्तपणा भरपूर आहे, कारण ती दुपारी म्हणजे चार वाजता झोपून उठली ना किंवा तिच्या अंगात ताकद पण नव्हती की तिला म्हणजे बेडवरून गादीवरून उठावं असं. आणि चारलं मग आता, कारण पप्पा असले ना आध्या खात नाही अजिबात. तिला माहिती असतं आपल्याला पप्पा सपोर्ट करणार, पण रडलं तर पप्पा मम्माला ओरडणार. लहान मुलं खूप हुशार असतात. नाही, भेंडी खराब आहे जरा, काय करायचं, काहीच उपयोग नाही. एकाच माणसाची होऊ शकते एका टायमिंगची. बघू आता ही ठेवेन आणि उद्या अजून थोडीशी आणून त्यात ॲड करून करेन. मग सकाळी मी दुसरी भाजी बनवेन, असं करते. जेवढी निघले तेवढी ती तरी ते टाकून कशाला द्या ना, म्हणून. चला साफ करते, मग आपण आध्याची मज्जा बघूया. आणि मुलं आजारी पडली ना मला तर खूप त्रास होतो, असं खूप त्रास झाला मला आध्या आजारी पडल्यावरती. कारण तिला नेहमी असं हसत खेळत, अजून पण ती ओके नाही आहे, नेहमी खेळती तशी, बाहेर जायला नाही मागत. आता तिला जबरदस्ती फिरायला नेलं आम्ही, कारण ती उलटी वगैरे करेल म्हणून. पण अशी पहिला स्वतःहून मागं लागायची, पण आता नाही म्हणती, नको म्हणते. आणि आता चालायला नेल्यावरती स्नेहाच्या काकेत बसून आली रिटर्न. मग जाताना तेवढी चालली आणि येताना आली काखेतून. करायलेस तू आध्या?
किती मोठं आहे, एवढं मोठं आहे, मागं गार्डन आहे.
इथे ये. स्वतः कपडे काढायला लागले बघा ही. कशासाठी? फ्रॉक आवडत नाहीये.
टाक तिला फोटो, स्क्रीनशॉट मारून
का काढायला लागलेस? टी शर्ट टी शर्ट घालू?
सेंड कर.
काढूया, थांब काढूया. तर आध्याला आता दुसरे कपडे घालायचे आहेत. फ्रॉक तिला नाही आवडत तर कसे कसे तिनं दिवसभर ठेवल्या काय माहिती.
डेली कर. G A I Y G A Y
आणि आता थोडंसं लाईटली पुन्हा चारते तिला. दे इकडे.
Y.
थोडंसं लाईटली चारून घेते आता. थोडं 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 चालत राहते. अगं ती पॅन्ट आहे बाबू.
सगळ्यांना बाय कर, ये इकडं. तर पाठीमागं दिसत नाही आहे, नाही दिसत.
थांब.
तर सांग ना काय ते दिसत नाही ग. कोण घालायला काढायला सांगते का?
तर हे माझ्या माऊचं काय घर,
घर आहे. कुठं असते ती? इंग्लंडला ना, स्कॉटलँडला असते.
इंग्लंड, स्कॉटलँड.
आता जास्त ती अशीच फोनवरती बोलत होते.
बघा किती सुंदर घर आहे समोर. आणि हा पूर्ण तिचा एरिया
हम्म.
छान आहे.
हम्म.
आणि
हम्म.
मम्मीचं काय चाललंय?
आता तिला कपडे घालते की तिनं टी शर्ट फ्रॉक काढला, आता तिला टी शर्ट घालते. हे बघा आदू आला, आदू उघडा. आता आणि रडणार आहे ती खाय खायला. आणि हे परीनं परीनं बघा काय काढले.
पकड मम्मा. Black.
India, I love my India. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.